नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
जत तालुक्यातील उमराणीत ग्रामपंचायत सदस्याचा खून. आठवड्यातील तिसऱ्या खुनाच्या घटनेने जत तालुका हादरला. बँगलोर राणी चन्नम्मा एक्सप्रेस सुरू. मिरजेपासून सांगली रेल्वे स्थानकापर्यंत विस्तार. कोल्हापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेसही सुरू होणार. खासदार संजय काका पाटील यांची माहिती. सांगली जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती वाढल्याने कोयना धरणातून सिंचनासाठी विसर्ग सुरू. पाटबंधारे विभागाने केली होती पाण्याची मागणी.